नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूयात आता सराव संच 10.2 आणि त्यामधील गणित क्रमांक 7. बारकाईने लक्ष द्या, अगदी सोपं गणित आहे. पाहूयात गणित काय आहे. या बाजूला आपण गणित मांडतो. 4 1 चौथा, थांबा सॉरी, जरा मला पेन बारीक घ्यावा लागणार आहे. ओके, आपल्याला इथं भागाकार मांडायचा आहे. वरती आपला असणार आहे, वरच्या बाजूला हा भागाकार आणि इथे मांडणार आहोत आपण भाज्य. कोणता भाज्य आहे? 4x वजा 1 आणि भाजक आहे 4x चा चौथा वजा 5x घन वजा 7x अधिक 1. चला करूयात सुरुवात. लक्ष द्या आता. ओके, सर्वप्रथम या 4x चा चौथा हा आपला काय आहे? हा भाज्य आहे, आपला भाज्य आहे आणि हा भाजक आहे. नेहमी लक्षात ठेवा, भाज्यामधील ज्याची कोटी मोठी ते पद बाजूला घ्यायचं. मग मोठी कोटी कोणाची आहे? 4x चा चौथा. त्याला कशाने भाग द्यायचा? भाजकातील दोन पद आहेत, 4x आणि हे वजा 1, या दोघांनी भाग नाही द्यायचा. आपल्याला ज्याची कोटी मोठी, मग याच्यात ह्या दोन पदामध्ये या 4x ची कोटी 1 आहे आणि 1 ची कोटी 0 असते स्थिर संख्येची, म्हणून तिथे सुद्धा मोठ्या कोटीच्या पदाने भाग द्यायचा. द्या भाग आता 4ला 4 गेले, 1चा चौथा आणि 1चा पहिला. घातांकाचा नियम सांगतो, जर पाया समान असेल तर वरील घातांकांची वजाबाकी करतात. 4 मधून 1 गेला म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 1चा घन, म्हणजे पहिला भागाकार आपला आलेला आहे 1चा घन. आता आलेल्या भागाकाराला भाजक 4x वजा 1 ने गुणूयात. किती गुणाकार येईल बरं? भागाकारामध्ये वजाबाकी होते, गुणाकारामध्ये वरच्या घातांकांची बेरीज होते. 3 आणि 1 4, आणि 4 ने ह्या वरच्या इथलचा एक सहगुणक असतो त्याला गुण, सहगुणकाने सहगुणकाला आणि कोटीचा कोटीचा विचार केला तर आपला गुणाकार आलेला आहे 4x चा चौथा वजा 1 ने जर या x घनाला गुणलं तर गुणाकार आलेला आहे x घन. आता हा गुणाकार आपल्या भाज्याच्या खाली मांडायचा, ज्याची कोटी 4 आहे, ज्याची कोटी 3 आहे तिथंच मांडायचा. मग पहिल्यांदा हे 4x चा चौथा या कोटी 4 असणाऱ्या पदाखाली आपण मांडलेला आहे. त्यानंतर वजा x घन मी कुठं मांडणार? 5x घनच्या खाली मांडणार. वजा 1 x चा घन, 1 x घन आहे. आणि आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. आता इथं वजाबाकीचे चिन्ह बदलायचे. 4x चा चौथा अधिक होते ते वजा झाले. त्यानंतर हे वजा x होते त्याला आपण गोल करूयात, ते बदलल्यामुळे काय झालं? अधिक झालं. आता 4x चा चौथाला 4x चौथा गेले, वजा 5x घन मधून 1 x घन गेला तर वजा 4x चा घन राहिले. पुढचं पद वजा 7x आणि अधिक 1. आता आपल्याला भाज्यातील 4x घन हे मोठं पद आहे, ते पद आपण काय करूयात आता घेऊयात. मी हे खुडून टाकतो म्हणजे तुम्हाला समजण्यास आणखी मदत होणार आहे. अतिशय बारकाईने समजून घ्या कोणकोणत्या क्रिया कशा केल्या आहेत. आता कोणतं पद घ्यायचं आपल्याला? 4x चा घन वजा 4x चा घन आणि त्याला कशाने भाग द्यायचा? परत तोच नियम आहे, 4x ने भाग द्यायचा. म्हणजेच आपला ऋण आणि धनचा भागाकार ऋण येणार आहे. 4ला 4 गेले, x घनातून x चा पहिला कोटी वजा झाला तर x चा वर्ग म्हणजे दुसरा भागाकार आला आपला वजा x चा वर्ग. त्याला गुणायचं आपल्याला भाजकाने, 4x वजा 1 हा आपला भाजक आहे, करा गुणाकार, वजा 4x चा घन ऋण ऋणचा गुणाकार धन x चा वर्ग. आलेला गुणाकार ज्याची कोटी 3 आहे, ज्याची कोटी 2 आहे तिथं मांडायचा. पहिल्यांदा आपण 3 कोटी खाली हे पद मांडूया, वजा 4x चा घन. आता 2 कोटी मित्रांनो इथं आहे का आपल्या भाज्यामध्ये? नाही. मग याच्या खाली नाही मांडायचं, इथे एकच्या खाली नाही मांडता पुढच्या बाजूला मांडूया आपण, अधिक x चा वर्ग. आणि परत एकदा वजाबाकी करूयात आपण. आता वरच्या राशीतून खालची राशी वजा करूयात, चिन्ह बदलूयात. हे वजाचे झाले अधिक आणि हे अधिकचे झाले वजा. इथं 4x घनाला अधिक 4x घन गेले, वजा 7x जसे आहेत तसे खाली आले, हा अधिक 1 जसा आहे तसा खाली आला आणि x वर्ग हा वजा आहे पण वर पद आहे का? काहीच नाही. म्हणजे वर जर समजा 0 असता, इथं 0 आहे असं गृहीत धरा, याच्यातून वजा 1 x वर्ग गेले तर किती राहणार आहे? येस, वजा x वर्गच राहणार आहे. अशा पद्धतीने वजाबाकी आपली झालेली आहे. आता आपल्याला नियम सांगतो, भाज्यातील ज्या पदाची कोटी मोठी ते पद आपण सर्वप्रथम घ्यायचे आहे. आता मला सांगा कोणतं पद मोठं आहे बरं? आता इथं या ठिकाणी भाज्यामध्ये, या भाज्यामध्ये वजा 7x अधिक 1 आणि वजा x वर्ग, यात मोठं कोणतं पद आहे? अगदी बरोबर, वजा x चा वर्ग हे पद मोठं आहे, म्हणून वजा x वर्गला भाग द्यायचा आहे 4x ने. आता मित्रांनो 4 छेदस्थानी आहे, अंशस्थानी इथं काहीच नाही, म्हणजे इथं एक सहगुणक आहे. मग आता x वर्गने x ला भाग दिला तर x आलेला आहे आणि भागाकार आपला ऋण असणार आहे. त्यानंतर वर 1 आहे आणि छेदस्थानी 4 ने भाग जात नाही, तो तसाच राहिला, म्हणजेच आपला भागाकार राहिला आहे वजा 1 x छेद 4 आले. लगेच मांडूयात आपण इथं वजा x छेद 4. आता या आलेल्या भागाकाराने भाजक 4x वजा 1 ला गुणूया. आता गुणाकार करताना मी बाजूला मांडतो, या पदाने कंसातील आतल्या पदाला जर गुणलं तर हे बाजूला मांडलं, x छेद 4 ने गुणिले 4x ला आपण गुणाकार केला तर काय होणार आहे? हा अंशस्थानी आहे आणि हा छेदस्थानी आहे, म्हणजे 4 ला 4 ने सरळ रूप गेलं, वजा x आणि x किती आला गुणाकार? येस, वजा x चा वर्ग. त्यानंतर हे ऋण आणि हे ऋण यांचा गुणाकार करूयात. आता वजा 1 ने गुणल्यावर किती येणार आहे? अधिक, आणि गुणाकार आलेला आहे x छेद 4. आलेला गुणाकार त्या त्या कोटीच्या 2 कोटी असलेलं पद इथं मांडूयात, वजा x चा वर्ग याची कोटी 1 आहे, ते आपल्याला वजा 7 च्या खाली मांडावे लागतील, म्हणजेच 1 एक्स छेद 4. परत एकदा आपल्याला वजाबाकी करायची आहे. चिन्ह वजा, हे वजा होते, ते अधिक झाले, हे अधिक होते, ते वजा झाले. आता एक्स वर्गला अधिक एक्स वर्ग गेले. आता मित्रांनो, हे वजा 7 एक्स आणि 1 छेद 4 आहे. आता इथं आपल्याला काळजी काय घ्यायची पहा. मला आता वजा 7, एक्सचा सहगुणक वजा 7 आहे आणि खालच्या पदामध्ये एक्सचा सहगुणक वजा 1 छेद 4 आहे. आता समजून घ्या, आता इथं मात्र तुमची खरी कसोटी लागणार आहे. कशी ती पहा. आता कोणतं पद घ्यायचं आपल्याला? आता घ्यायचंय वजा 7. इथं वरती मांडतो मी आता वजा 7 आणि इथं एक्सचा सहगुणक 1 आहे, छेदस्थानी 4 आहे, म्हणजे ते पद कसं आहे? ते पण वजाच आहे, वजा 1 छेद 4. आता वजा 7 आणि वजा 1 छेद 4 ची आपल्याला दोन्ही ऋण आहेत, म्हणजे आपल्याला बेरीज करावी लागेल. पण बेरीज करण्यापूर्वी आपल्याला ते पद त्यांचा छेद समान करावा लागेल. मी मांडणी करतो वजा 7 छेद 1 आणि वजा 1 छेद 4. या 1ला 4 ने गुणू, या 7ला सुद्धा 4 ने गुणू, म्हणजेच किती होतील बरं? अगदी बरोबर, वजा 7 चौक 28 छेद 4 आणि वजा 1 छेद 4. आता दोघांचे छेद कसे झाले? समान झाले, म्हणजे दोघांचे छेद समान आहेत म्हणजे 4. हे वजा 28 आणि हा वजा 1 किती होतील? येस, वजा 29 झाले. आपल्याला वजा 7 एक्स आणि वजा 1 छेद 4 एक्स छेद 4 या दोघांना सोडून दिल्यानंतर उत्तर किती आलेलं आहे? तर उत्तर आलेलं आहे वजा 29 एक्स छेद 4 आणि काय राहिला? हा 1 राहिलेला आहे, अधिक 1. हे एकमेकाला गेल्यामुळं इथं बाकी 0 आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता शेवटी एक पद राहिलेलं आहे ज्याची कोटी 1 आहे, त्या पदाला आपल्याला 4 एक्स ने भाग द्यायचा आहे. आता मी ते पद बाजूला घेतो. कोणतं पद घ्यायचं आपल्याला आता? वजा 29 एक्स छेद 4, त्याला भाग द्यायचा आपल्याला. याची कोटी 1 आहे, आपल्या भाजकाची कोटी सुद्धा 1 आहे, म्हणजे भागाकार जाणार आहे. इथं बाजूला मांडतो वजा 29 एक्स छेद 4 भागिले कशाने भाग द्यायचा? येस, 4 एक्स ने. आता ही मांडणी जर मी अशी केली तर चालेल का बरं? 29 एक्स छेद 4 आणि ही रेषा भागिलेची आहे, मी ते असं चिन्ह मानतो, भागिले 4 एक्स. आता मित्रांनो हे व्यस्त जर केलं आपण तर काय होईल बरं? वजा 29 एक्स छेद 4 गुणिले हे व्यस्त होईल, वर एक अंशस्थानी जाईल आणि छेदस्थानी किती होतील? 4 एक्स होतील. झाले. म्हणजेच आपल्याला हा भागाकार जो आहे ना, हा 29 वजा 29 एक्स छेद 4 ला भागिले भाजक 4 एक्स आहे, त्याची मांडणी करून आपण भागाकार केला तर तो आपल्याला एवढा मिळालेला आहे. एक्स ला एक्स गेला आणि आपला भागाकाराला वजा 29 छेद, आता 4 ला 4 जाणार नाहीत, आता यांचा गुणाकार होईल 16 आला आपला भागाकार, तो मांडायचा इथं वरती मांडूयात, वजा 29 छेद 16. अशा पद्धतीने हा भागाकार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय? आलेल्या भागाकारला भाजकाने गुणायचा आहे. आपला भागाकार किती आला? वजा 29 छेद 16 आणि त्या आलेल्या भागाकाराने भाजक 4 एक्स वजा 1 ला गुणायचंय, 4 एक्स वजा 1. करूयात गुणाकार, मी बाजूला मांडून दाखवतो. वजा 29 छेद 16 गुणिले या पदाने या पदाला गुणायचे आपल्याला 4. आता काय करायचं? अंशस्थानी 4 आहे, 4 1 4, 4 चौक 16, म्हणजेच किती गुणाकार आला आपला हा? 29 छेद 16 वजा 29 छेद 16 ला 4 एक्स ने जर गुणलं तर गुणाकार आलेला आहे वजा 29 एक्स छेद 4 आणि ऋण ऋणचा या दोघांचा एकला जर गुणलं तर ऋण ऋणचा गुणाकार आला धन 29 छेद 16. मांडा आता आलेला गुणाकार या पदाखाली, वजा 29 एक्स छेद 4 अधिक 29 छेद 16. बदलूया चिन्ह, हे अधिक होते ते वजा झाले, हे वजा होते ते अधिक झाले. आणि आता सर्व पद आहे वजा 29 104 ला अधिक 29 104 गेले, इथं शून्य राहिले. आणि आता तुम्हाला अधिक 1 आणि हा वजा 29 16 यांना तुम्हाला वजा बाकी करायची आहे. कशी करायची मी करून दाखवतो. वरती थोडी जागा रिकामी करतो म्हणजे तुम्हाला सहज समजणार. मित्रांनो, अतिशय सोपं आहे. हा व्हिडिओ नक्की पुन्हा पुन्हा पहा आणि अजूनही तुम्हाला शंका येत असेल तर मला कधीही कॉल करून विचारू शकता. पण आपलं ध्येय, आपली चिकाटी, आपला प्रयत्न हा सोडायचा नाही कसल्याही परिस्थितीत. हे जर गणित समजलं तुम्हाला आणि याचा का जर का सराव केला तर तुम्हाला कोणताही भागाकार सुटणार आहे. आता काय पाहिजे राहिले आपल्याला? हा एक, हा अधिक एक आहे, एक आणि वजा 29 छेद 16. आता सांगा, एक मधून हे वजा होतील का? नाही होणार. मग मला काय करावं लागेल? त्यांचा छेद समान करावा लागेल. इकडे बाजूला मांडतो, 1 छेद 1 वजा 29 छेद 16. याला किती गुणावं लागेल? याला बी मला 16 ने गुणावं लागेल. वरती एकला सुद्धा 16 ने गुणावं लागेल. म्हणजेच काय होईल? 16 छेद 16 वजा 29 छेद 16. आता छेद आपला दोघांचा कसा झाला? समान झाला. तो किती झाला? 16. मग वर अंशस्थानी आहेत हे 16 आणि हे वजा 29. आता सांगा, 16तून 29 जातील का? नाही जाणार. 29 मधून 16 गेले तर किती राहतील? वजा. मोठ्या संख्येतून लहान संख्या गेली तर मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागतं, हा नियम आहे. म्हणून वजा 13 राहतील आणि छेदस्थानी 16. म्हणजेच 16 वजा 29 छेद 16 किती उत्तर आलं? वजा 13 छेद 16. म्हणजे आपली ही बाकी आली. इथे किती मांडावं लागेल आपल्याला? वजा 13 छेद 16. मित्रांनो, ही आपली काय आली? बाकी आली. याला आपल्याला भाग देता येणार नाही. का बरं देता येणार नाही? कारण या स्थिर पदाची कोटी 0 आहे आणि आपल्या भाजकाची कोटी इथं 1 आहे. ज्यावेळेस भाजकाच्या कोटीपेक्षा आलेल्या बाकीची कोटी जर का लहान असेल तर भागाकार क्रिया संपते. म्हणजेच आपला भागाकार आलेला आहे एक्सचा घन वजा एक्स वर्ग वजा एक्स छेद चार वजा 29 छेद 16 आणि बाकी आलेले आहे वजा 13 छेद 16. संपलेला आहे मित्रांनो गणित. कसं वाटलं या ठिकाणी नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजूनही शंका येत असेल, अडचण येत असेल तर मी अजून वेगळ्या पद्धतीने तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करीन. पण तुमच्याकडून हा बहुपदीचा भागाकार पूर्णपणे एक नाही एक गणित तुम्हाला सुटलं पाहिजे. आणि हे गणित सुटलं तर प्रश्नपत्रिकेत तुम्हाला कुठलेही गणित येऊ द्यात, नियम फक्त तोच असणार आहे. तो लक्षात ठेवला गणित समजायला सोपं. अशा पद्धतीने आपण काय पाहिलेलं आहे, सराव संच. हे गणित सराव संच 10.2, 10.2 मधलं गणित क्रमांक 7 पाहिलेले आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ समजणार आहे. पुन्हा पुन्हा पहा आणि आपल्या मित्रांना सुद्धा.